नमस्कार, मी प्रियंका. TheGardenGlimpse या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागच्या आठवड्यापासून आपण एक नवीन सिरीजला सुरुवात केली होती, ज्यामध्ये आपण अशी आयुर्वेदिक झाडं पाहणार आहोत की जी आपण घरामध्ये अगदी छोट्या जागेमध्ये बाल्कनीमध्ये लावू शकतो. त्याचे फायदे खूप आहेत. रोजच्या आहारामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. सो पहिल्या भागामध्ये आपण पानफुटीचं झाड पाहिलं होतं, त्याची लागवड कशी करायची, त्याचे फायदे काय आहेत हे आपण पाहिलं होतं. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी खाली देत आहे, ती नक्की जाऊन बघा. तर आज आपण ओव्याचं झाड पाहणार आहोत. ओवा हा आपण घरी रोज वापरतो, पण ओव्याचं पानांचं देखील खूप औषधी महत्त्व आहे. ओव्यामध्ये व्हिटॅमिन के असतं, त्यामुळे ते हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. हाडे मजबूत होतात, डोळ्यांची दृष्टी सुधारते, कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीज हे कंट्रोलमध्ये राहतं. तसेच सर्दी, खोकला, दमा, डायजेशन, डोकेदुखी, पोटदुखी या सगळ्या आजारांवरती ओवा हा खूप महत्त्वाचा आहे. ओव्याची पानं स्वच्छ धुवून चावून खाल्ली किंवा ती चघळली तरीसुद्धा या सगळ्याचा त्रास हा कमी होतो. किंवा ओव्याची पानं ही पाण्यामध्ये उकळून त्याचा काढा पिला तरीसुद्धा हा फायद्याचा आहे. ओवा हा वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तसेच महिलांमध्ये ओव्याचं महत्त्व फार आहे. मासिक पाळी त्यासाठी आपण ओवा जर खाल्ला तर ती रेग्युलर होते. ओवा लावायची सगळ्यात सोपी पद्धत जी आहे, जी मला माहिती आहे, ती म्हणजे ओव्याचं कटिंग तुम्ही जर लावलं तर ते छान पसरतं. साधारण पाच ते सहा इंचाच्या कुंडीमध्ये तुम्ही ओव्याचं कटिंग लावू शकता. ओव्याला पाणी खूप कमी लागतं आणि सकाळी साधारण तीन ते चार तास ऊन त्याला पुरेसं आहे. तर अशा प्रकारे हे ओ ओव्याच्या पानांची माहिती जी मला माहिती होती ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला तुमच्याकडे अजून जर कुठली नवीन माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. हा आयुर्वेदिक सिरीजचा दुसरा भाग आहे. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि like-share करायला देखील विसरू नका. Thank you.